समजायला माझं चित्ता तुझ्या पायावर राहू दे. आणि म्हणून 2025च्या वारीला आपल्याला पहिलं काम करायचं आहे, एक एकादशीला एका माणसाने एक झाड लावायचं. आषाढीला पहिला संकल्प, आणि त्या झाडाला पुढच्या आषाढीपर्यंत पाणी घालायचं, बस, काहीच करायचं नाही. वर्षभर पाणी घातल्यावर पुन्हा घालायची काही गरज. पण तुम्ही एक झाड लावलं तर पांडुरंगाला नाही, 14व्या अध्यायातल्या ज्ञानेश्वरीच्या ओव्या सफल होतील. पहिली वारी करायची, दुसरी वारी करायची आपल्याला, दुसरी वारी करायची आहे. कोणती करायची आहे का? किमान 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 महिला पुरुष किमान 24 तासातले 23 तास 45 मिनिटं तुम्ही संसार करा, पण ह्या वारीपासून 15 मिनिटं फक्त देवाला द्या. हे चालूच राहणार आहे, लाटणं पळपटन फुकणे, याच्यात काय दम आहे का काय? पण 10-15 मिनिटं तरी देवाला द्यायचा. आणि तिसरी वारी करायची आहे, सगळं जाऊ द्या, शरीर सांभाळा. आणि सगळ्या गाववाल्यांना सांगून ठेवतो, गाववाल्यांना, आता हे गावाला पारमार्थिक वसा आहे, या गावाला पूर्वी परंपरा आहे, पूर्वीपासून परमार्थाची. आता आपल्या सगळ्या बेलापूरमधले तरुण पोरं बीर आपल्याला एकच काम करायचं आहे, आपल्याला माणसं वाचवायची नाही, आपल्याला धर्म वाचवायचा. आपल्याला माणसं वाचवायचीच नाही आपल्याला. आणि आज संकट माणसावर नाही, संकट धर्मावर आहे. पहिली गोष्ट सगळ्या लोकांना सांगून ठेवतो, गट नंतर, पक्ष नंतर, भांडण नंतर, पहिलं गाव, दुसरा धर्म. गावात मंदिर बांधायचं, अख्खं गाव एकत्र आलं पाहिजे. सप्ताह करायचा, अख्खं गाव एकत्र आलं पाहिजे. दिंडी काढायची, अख्खं गाव एकत्र आलं पाहिजे. चांगल्या कामाला गाव एकत्रच आलं पाहिजे. तुमचं काय म्हणणं? आणि गावागावात तंगड्या वडावडी करायची नाही. हे मोबाईलचे ग्रुप ग्रुप चालवायचे नाही गावात. तुला पटलं नाही, तू तुला चुलीत घाल मोबाईल. आणि ग्रुपवर कोण बोलतं माहिती का? ज्याची तोंडावर बोलायची लायकी नाही.
तीच मंडळी ग्रुपवर भुकती. तुमचं काय मत आहे मला सांगा. तुम्हाला एखादी गोष्ट पटली नाही तर तुम्ही गावात बैठक घेऊन एकत्र बसून योग्य निर्णय घेऊ शकता आणि बैठकीने पर्याय निघतो, निघत नाही? थोडी शाब्दिक चकमक होईल, थोडी आरडाओरड होईल, होऊ द्या, पण त्याला मार्ग. ग्रुपनं गावांच्या दुश्मन्या वाढल्या. तुमचं काय मत आहे? महाराज, खुनापर्यंत ग्रुप गेले आणि ते कमेंट टाकणारी फाटकावलेच पाहिजे. तुमचं काय मत आहे? नाही, एखादं खुब्यातून काढायचं, एक काढलं ना बाकीचे कवरी क्षेत्राच्या बाहेर जाते. तुम्हाला माहिती नाही महाराज, इंदुरीकर बोलतो म्हणजे मी तळतळीने बोलणार माणूस महाराज. माझे 31 वर्ष गेले महाराज. हा, हे हाडाची काढ झाली, 31 वर्ष आयुष्य डांबरीवर गेलं माझं. रात्रंदिवस डांबरीवर आहे, रात्रंदिवस 31 वर्ष. माझ्या इतके कीर्तन कोणी केलं नाही महाराष्ट्रात. एका जन्मात कोणाला 10 जन्मात होणार नाही. एवढं हाफ सीझन आहे तरी फुल आहे. नाही, विनोद नाही महाराज. आणि मी तुम्हाला का बोलतो महाराज, आम्ही तुमच्याही तुम्हाला बोलायला पाहिजे, तुम्ही आमचे ऐकलं पाहिजे. कशाला पाहिजे गावात भांडण, कशाला पाहिजे? आज एवढं मोठं 156 विषय, एवढा मोठा भव्य दिव्य सोहळा होतो, आज आपण स्वामींची लेकरं म्हणून गावात जगलं पाहिजे. कशाला आपल्यात भांडणं पाहिजे? हा, हे कशाला ग्रुप कमेंट भिमेंट काय पाहिजे? शेतीला चेन नाही चाललाय कमेंट टाकायला, बेकार आवडा दिसत नाही. काय करताय नालायकानं? चौघा जण 12वीचा निकाल लागला, 12वीचा निकाल लागला, चौघांना आनंद झाला, फुल पेले, कबरी मांडेच होती एवढे, फुल पेले, मोटरसायकल बसली चौघ. आता चौथं कुठं बसला असं? कॅरेजवर, तंगड्या फाकेल, चाललं एवढं धडाकलं, दोन्ही बॉल टाकले, पडलं, म्यालं. आणि त्याच्या डाव्याला इंदुरीकरचं प्रवचन ठेवलं. काय वांग सांगू का मी डाव्याला? मी म्हणतो प्रवचनाला ओवी नको का? मग बॉल सटकल्याची ओवी कुठे आहे ज्ञानेश्वरी? नाही. आता आपल्याला गावांमध्ये आषाढी वारी म्हणून शिवटोकीनं बिचारीने एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केलाय. बिचारीने सगळे कीर्तन लोकांपर्यंत पोहोचवले. आपल्याला एक व्यक्ती एक झाड आणि आपल्या आपल्यातली भांडणं संपवली पाहिजे. तुमचं काय गावात एकत्र बसायचं, बसायला काय बा, एक तर दोनच गोष्टी होतील, चांगलं नाही तर वाईट, पाप नाही तर पुण्य, सुख नाही तर दुःख, मान नाही तर अपमान, आणि जय नाही तर मग इकडे तिकडे भुकायचं काय काम? आणि तुम्ही सगळं गाव एकत्र कधी येईल? सगळ्यांनी जर असं केलं, श्रीकृष्ण गोविंद
हरे मुरारी हे नारायण वासुदेवा.
टाळी टाळी, हात वर करा म्हणा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. हे नाथ नारायण वासुदेवा. हे नाथ नारायण वासुदेवा. नारायण वासुदेवा. हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
ओ ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा हात हात.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. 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 ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
सगळ्या मंडळीला धन्यवाद. एकदा प्रेमानं भजन करा. विठोबा
विठोबा रखुमाई.
हरे
हरी जय जय विठोबा रखुमाई. विठोबा पाय गुंतलो नेनता
पायी गुंतलो नेनता,
माझी आस तुम्हा चिंता.
माझी आस तुम्हा चिंता.
माथा पायी आता राखावे.
तुका ठेवी
चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी.
चतुरा
चतुरा तो शिरोमणी गुण
गुणलावण्याची खाणी.
आजच्या कार्यक्रमाचं सौजन्य कैलासवासी अंबादास तुकाराम फापाळे यांच्या स्मरणार्थ तुकाराम अंबादास फापाळे, विकास अंबादास फापाळे. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली माऊली जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
ज्ञानराज माऊली तुकाराम.
आ
लीले कुरे वेगवा पुढे उत्तरे.
करा क्षमा महाराज.
क्षमा राज नाही उच्चारिला अधिकार मे आपुल्या.
करा
क्षमा
महाराज.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा.
महाराज
ज्ञानदेव तुकाराम तुकाराम.
पुंडलिक वरदा
पुंडलिक वरदा ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
विठ्ठल तुकाराम ज्ञानेश्वर महाराज, योगी रामदास स्वामी महाराज की जय.
महाराज महाराज की.
माऊली.